मित्रांनो, छोटा पॅकेट बडा धमाका म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा या चोराडच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय सिकंदर आणलाय, कसं काय नियोजन असं नाही काय?
हो, सिकंदर आणलाय. हा, चांगलं नियोजन आहे.
म्हणजे ह्या आधी गाडी प- पडली काही?
नाही नाही, नवीन चार आहे.
नवीन चेहरा आहे आज.
हो, ह्या काय.
आणि रायफल?
रायफल नाही आता, रायफल डायरेक्ट पेडगावला.
डायरेक्ट पेडगावला दिसणार आहे. मित्रांनो, शुभेच्छा तुम्हाला आजच्या वेळेसाठी.
हो, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
प्रथमेश केंगरे.
गाव आपलं?
मुळशी घोटावडे.
घोटावडे मुळशी. लक्षाला आज आणलाय, कसं काय नियोजन असणार आहे काय?
हम्म. आज मानगरचं वादळ.
मानगरच्या वादळ बरोबर.
हां.
कोणी नियोजन केलंय काय?
संतो ड्रायव्हरने.
मोरगाव.
हो.
आज तेच असणार काय ड्रायव्हर काय?
तेच गाडी ड्रायव्हर तेच असतात.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या वेळेसाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
बाबू लवटे, मोरगाव.
आज कुणाला घेऊन आलाय?
अर्जुन आणलाय.
मित्रांनो, अर्जुन सुद्धा या चोराडच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं नाही असणार नियोजन काय?
काय ते मालकांनी केलंय.
मालकांनी केले.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
नाव सुदर्शन भोसले.
गाव आपलं?
भोंगवली.
बोंगवली बोर.
बोला.
आज अं, राहुल्याला आणलाय, कसं काय नियोजन असणार आहे राहुल्याचं आजचं काय?
हां. नियोजन मालकांनीच केलंय.
या आधी गाडी पडली का?
पहिल्या गाडी.
म्हणजे तीच गाडी आज अं, पेडगावच्या दृष्टिकोनातनं पळणार आहे आणि हीच गाडी परत पेडगावला असणार.
पाहणार आहे. नाही नाही, असं काय सांगू शकत नाही.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
आलोय आज बैल घेऊन चोराला.
चोराडला गावाच्या जवळचं मैदान.
गावाच्या जवळच आलंय नाही तर आम्हाला.
तेच की. आज अं, कोणा कोणाला घेऊन आलाय काय?
आज अं, पिस्तूल आहे, रॉकी आहे, सरजी आहे, हे सागर भोयर कामीन शेडची बैल आहे ती आज.
रॉकी, सर्जा.
आज बादल काय आणला नाही.
बादल अं, आज आणला नाही, डायरेक्ट पेडगावलाच.
नाही, पेडगावला पेडगाव.
आज कसं काय अं, नियोजन असणार आहे काय?
आहे सगळ्यांचं पैरच आहे इथं.
मग सगळं तिघं बी फोडून आहे
हो, तिघे फोडून आहेत.
काय पेडगावच्या दृष्टिकोनातनं?
हो, आता ते नियोजनच करायचं आजच.
त्यामुळे आज कशी गाडी पळेल त्याच्यावर पेडगावचं नियोजन अं, हे होणार.
हो हो, त्याच्यात त्याच्यात त्याच्यावर पेडगावचं नियोजन होणार.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
क्रिश वानखेडे.
गाव आपलं?
धायरी.
आज अं, कोणाला घेऊन आलाय?
घरचीच घेऊन आलो आज.
हा कोण आहे?
महाकाल.
हा महाकाल आणि तो सरजा. कसं काय नियोजन आहे काय? घरचीच गाडी?
हम्म.
घरचीच गाडी पळणार आहे.
घरची गाडी वाढणार आहे.
शुभेच्छा तुम्हाला जेवणासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
अक्षय पाटील.
गाव आपलं?
शिराळा तडवळे.
आज अं, कुणाला घेऊन आलाय?
कानाशे.
मित्रांनो, काना शेट पण या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन असणार आहे काय?
मसूरचा बैल आहे.
अं, कोण आहे ना मसूरचं?
बंधुराजांनी नियोजन केलंय, बैलाचं नाव नाही माहीत.
आज अं, इकडं म्हणजे कसं काय शिराळा भागात ना इकडं?
येतो की इकडं.
आणि तिकडं तुमच्या इकडं कसं काय असतंय काय का सेकंद?
असंच सेकंद बी असते, तीन फेऱ्याच बी असते.
अं, तिकडं कुठली कुठली मैदान झालेत कानाचे काय?
आपण नऊ सेकंद झाले.
नऊ सेकंद झाले त्या, चार फायनल.
हा, चार फायनल.
हम्म.
कुठले तीन प्यारेची कुठली कुठली झाली तर तिकडे?
खेडात झालंय.
हा.
आणि कुठलं? नेरले पाटीव. नेरले पाटीव दोन झाले.
हा,
शिराळ्यात एक झालं.
शिराळ्यात एक झालं. मित्रांनो, शिराळकरांचा काना बघा. अं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आज अं, कुणाला आणलंय काय?
लक्ष पन्नास पन्नास.
लक्षा पन्नास पन्नास. आणि हा मनेबाई. कसं काय नियोजन असणार आहे काय?
नियोजन मित्रानं केलंय.
म्हणजे फोडून पळणार आहे ते.
दोन्ही फोडून काढ, दोन्ही वेगवेगळे पैरे लावलेले मित्रांनी.
आणि पेडगावचं काय प्लॅनिंग असणार आहे तुमचं?
पेडगावला पण आहे ना, पेडगावला पण दोन जागी दोन आहे.
दोन जागी दोन.
त्याच्या पहिले नेवरीला जमलं तर घरची जूट आणणार आहे.
म्हणजे त्याच्या आधीच नेवरीचं
नेवरीचा सतरा तारखेचा तिथं घरचा पैरा आहे.
घरचं म्हणजे ही गाडी पळणार आहे लक्ष आणि मान्यवर.
हीच गाडी, हा हा घरचा साज.
दादा नमस्कार.
हे बघ. नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
अविनाश कदम, आवारवाडी.
आज अं, कुणा कोणाला घेऊन आलाय काय?
अं, ह्यो आवारवाडीकरांचा बताशा, एरकुंदे भिवंडीकरांचा बताशा.
कोण आहे? बत्ताशा. कसं काय नियोजन असणार आहे काय?
काय आज अं, मुंब- मुंबईवरून आल्यानंतर पहिलाच मैदान आहे.
हा,
आज पहिल्यांदा आणलाय मुंबईवरून आल्यास पहिल्यांदाच आपल्या घाटावरच्या मैदानाला आणलेला आहे. बघू आता कसं कसं आहे.
म्हणजे तिकडं बिनजोड जा जा-
बिनजोडला, हो, बिनजोडला बिनजोड गाडी होती.
हा,
घरचा साज पळत होता एरकुंदे भिवंडीवाल्यांचा, चित्रे आणि बताशा.
हा, चित्रे आणि बत्ताशा.
हा,
आणि आज अं, घाटावरचं त्याचं पहिलंच म्हणजे
पहिलंच मैदान आहे आता मुंबईवरून आल्यास पहिलंच मैदान आहे.
ह्या सीझनचं का?
या सीझनचं पहिलंच मैदान.
ह्या सीझनचं पहिलंच मैदान.
हा, आजवर आपल्या इथं पळायला आपला घरचाच बैल होता, त्यांना दिलेला आहे.
हा, शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
राहुल विष्णू पगार, नाशिक.
गाव आपलं?
नाशिक.
नाशिक. लय लांब आलाय.
हा, मग मैदान म्हटल्यावर काय हो.
म्हणजे पेडगावच्या दृष्टिकोनातनं आज इकडे जाता, इकडे हे मैदान.
हो हो. हम्म, नाशिकवरनं यायला लांब असतं ना अंतर, चारशे पाचशे किलोमीटर यायचं.
हा,
मग मित्रांनो मैदान मध्ये बी केलं तर.
कोणा कोणाला घेऊन आलाय काय?
याला आणलंय नाग्याला.
हा नाग आहे आणि तो पलीकडचा नाग आहे ना अंजीर.
हो. अंजिरे. हो.
कसं काय नियोजन असणार आहे काय?
आता आज कळल गाडी कशी पळते त्याच्यावरनं.
म्हणजे हीच गाडी पाहणार आहे, घरची गाडी?
हो हो.
घरची गाडी घेऊन अं, म्हणजे
हो. आजच्या नियोजनात पेडगावचं नियोजन होईल. धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.